shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नागपूर येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समवेत महापालिका कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाबाबत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला आमदार संग्राम जगताप, मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे व मनपाचे इतर अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत काय निर्णय होणार, सातवा वेतन आयोग लागू होणार का, याबाबत शुक्रवारी दिवसभर मनपातील कर्मचाऱ्यांमध्ये चर्चा रंगली होती. यावर दुसरा कर्मचारी म्हटला, आहोत आमच्याही नजरा या बैठकीकडे लागल्या आहेत, बैठकीतून चांगली बातमी आली तर तुम्हालाही पेढे देतो, अशी चर्चा जोरदार रंगली होती. मनमाड रस्त्यावरील एका शोरूममधून दोन दुचाकी चोरीला गेल्याची घटना घडली असून या प्रकरणी अंचित राजित बन्सल यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मनमाड रस्त्यावर हॉटेल संजोग समोर बन्सल यांचे दुकान वाहनाचे शोरूम आहे. शोरूम बंद असताना चोरट्यांनी दुचाकी चोरून नेल्या. ही चोरी काही दिवसांपूर्वी झाल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक संदीप धामणे करत आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी गेल्या तीन वर्षात तब्बल एकशे एक्केचाळीस गावठी बनावटी कट्टे व दोनशे शहात्तर जिवंत काडतुसे जप्त केले आहेत. चाकू, तलवार, खंजर ही शस्त्रे आता हद्दपार होत असून नगर शहरासह जिल्ह्यात बेकायदा शस्त्राचा वापर धक्कादायक आहे. गावठी कट्टे जप्त करण्यासाठी पोलीस वर्षभर कारवाई करण्यासाठी सर्च ऑपरेशन राबवितात. मात्र गुन्हेगारी कृत्य करण्यासाठी गावठी कट्टे आणि पिस्तूलचा वापर होत आहे. छोट्या कारणावरून गुन्हेगारी गावठी कट्टे वापरतात, त्यामुळे गल्लीबोळातील आरोपीकडे शस्त्रे आढळतात. वाढत्या गुन्हेगारीला हद्दपार करण्यासाठी खाकीने दंड थोपटले असले तरी परराज्यातून दाखल होणारे गावठी कट्ट्यांना रोखणे पोलिसांना चॅलेंजिंग ठरत आहे. महिला बचत गटापुरते मर्यादित न ठेवता केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजना महिलांसाठी असून त्या योजनांना लाभ महिलांना मिळवून देण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करावेत. महिलांनी आता पुढे येऊन योजनांचा लाभ घेता महिला उद्योजक निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावे. चांगल्या विचारांची माणसं एकत्र आल्यानंतर चांगले काम उभे राहत असते, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. नागपूर येथील आपली संस्कृती वारसा जपणाऱ्या भारतीय विद्याभवन सांस्कृतिक केंद्र येथे भेट देऊन अभ्यासपूर्ण माहिती संग्राम जगताप यांनी घेतली. युवा पिढीमध्ये देशभक्तीची भावना जागृत करणे तसेच भारतीय संस्कृतीबद्दल प्रेम वाढविण्याचा मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवून स्थापना करण्यात आलेल्या या सांस्कृतिक केंद्रात सचित्र रामायण व भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे दालन या दुमजली इमारतीत साकारले आहे. भारत देशाच्या पौराणिक ऐतिहासिक वैशिष्ट्यासह स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकांच्या योगदानाची सचित्र माहिती दर्शविण्यात आली आहे. रामायणाची मूळ कथा एकूण एकशे वीस चित्रांच्या माध्यमातून मांडण्यात आली असून हे फलक श्रीरामांच्या जन्मापासून ते त्यांच्या राज्याभिषेकापर्यंत जीवन दर्शवतात आणि आपल्या संस्कृतीमध्ये रामायणाचे प्रभावही ठळकपणे मांडतात. त्याचबरोबर येथील भारत माता सदन मन येथे भारत मातेचे दर्शन घेतले. या भेटीत आपल्या दैदिप्यमान इतिहासाचा आविष्कार पाहून मन अभिमानाने भरून गेले. आजच्या युवा पिढीने या सांस्कृतिक केंद्रात अवश्य भेट देऊन आपल्या इतिहासाची, संस्कृती व स्वातंत्र्य लढ्याची माहिती घ्यावी, असे आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलं आहे.
शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.